ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमचे माझ्या या चॅनलवर. भगवान शिव व माता पार्वतीची कृपा तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर सदैव राहो हीच मनापासून सदिच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यंदाचा श्रावण महिना सुरू झालेला आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना आहे. भगवान शंकरांना श्रावण महिना समर्पित आहे व भगवान शंकराचा प्रिय असा महिना आहे. तर या महिन्यामध्ये भक्त लोक महादेवाची मनोभावे सेवा करतात. महादेवाला प्रसन्न करून घेण्याकरता विशेष अशी पूजा अर्चना करतात. बरेच लोक श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिनाभर उपवास करतात, महादेवाची पूजा करतात आणि महिनाभर जर पूजा करायला जमलेच नाही तर श्रावण सोमवारी तर नक्कीच महादेवाची पूजा करतात. आणि महादेवाची पूजा करत असताना त्यांना प्रिय असे ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वाहण्यात येतात आणि या दिवशी भगवान शंकरांना धान्य समर्पित करण्यात येते, त्याला shivamuth असे म्हणतात. श्रावण मासारंभाच्या पहिल्या सोमवारी हा दिवस shivamuth म्हणून साजरा केला जातो. यामुळे याला खास महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रावण महिना सुरू झाला की श्रावणी सोमवार, मंगळागौर, नागपंचमी, रक्षाबंधन अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते. सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या काही अशा खास कहाण्या देखील आहेत. तर श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवामुठीचे अनोखे महत्त्व आहे. तर या सोमवारच्या शिवामुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा आहे. जर तुम्ही भगवान शंकरांना shivamuth वाहत असाल तर ही शिवामुठीची जी सोमवारची कहाणी आहे ती तुम्ही नक्की श्रवण करायला हवी. आणि जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही ती पुस्तकातून देखील वाचू शकता. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट शिळं पातळ असं काहीतरी खायला देत असे. नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्यांचे काम देत असत. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं, महादेवाच्या देवळात shivamuth व्हायला जात आहेत. नावडतीने विचारले, त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतं, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्या नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितले, राजाची सून. मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीची वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भ्रतरा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत जर तुम्ही उपवास नाही करू शकला तर दूध घ्यावं, संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावं आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू शिवामुठीकरता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्याने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली, संपूर्ण दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट दिलं ते तिनं गायला घातलं.
शंकराची आराधना केली पुढे दुसऱ्या सोमवाराला नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं.
व रात्री झोपी गेली.
पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला, दूध पिऊन संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे?
झोपी गेली.
नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. सगळ्यांनी देवांचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफुलं वाहू लागली. नंतर shivamuth घेऊन शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. तिला राजाने दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोट देवळात राहिलं आहे, मी घेऊन येतो असं म्हणून तो परत देवळाकडे गेला. तर तिथे जातो तर काय, देवळाजवळ आला तर देऊळ अदृश्य झालेलं होतं. तिथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोट होतं, ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझा गरीबाचा हाच देव, मी देवाला प्रार्थना केली त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर असा आहे शिवामुठीचा महिमा. तर श्रावण सोमवारी महादेवाला shivamuth वाहून नक्कीच या कथेचे श्रवण करा, ही कहाणी ऐका. जर व्रताचे पूर्ण फळ हवे असेल तर जरूर ही कहाणी ऐकावी किंवा वाचावी.
मी आशा करते की तुम्हाला ही कहाणी नक्कीच आवडली असेल. कहाणी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्या वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. तर भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ओम नमः शिवाय.